नमस्कार. सर्व शिक्षण महर्षींना नमस्कार करू. आणि सध्या शारदीय नवरात्र चालू आहे, तर शारदेला वंदन करून मी आज वेगळ्या विषयाबद्दल बोलणार आहे. विषय असा आहे की महाराष्ट्रामध्ये गोरगरिबांची, शेतकऱ्यांची, कामगारांची मुलं, वंचित मुलं या सर्वांना ज्ञान ज्ञानाचा फायदा मिळावा म्हणून ज्या शिक्षण महर्षींनी प्रयत्न केले त्यापैकीच एक कैलासवासी बाबुराव रामचंद्र घोलप साहेब यांनी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची स्थापना केली. आणि स्थापना केल्यानंतर पूर्ण पुणे जिल्ह्यातल्या सर्व शाखांमधून गोरगरिबांची मुलं तिथे शिक्षण घेऊ लागली. त्यापैकीच एक पुणे जिल्ह्यातील नव्हे पुणे शहरालगत असणारं नवभारत हायस्कूल शिवणे, ग्रामीण भाग होता पूर्णतः, जिथे रोज फक्त चुली पेटायच्या, लोक कामावर जायची, शेतीला जायची, कामगार असायचे, अशा त्या आजूबाजूच्या परिसरातील हायस्कूल नवभारत हायस्कूल शिवणे, या शिवणे परिसरातील जे विद्यालय होतं त्या विद्यालयामध्ये आम्ही उभयताही तीस वर्ष जवळजवळ तिथे सेवा केली. आणि ती सेवा करत असताना त्या ज्ञानसागरातल्या दोन शिंपल्यांच्या शिंपले असे तयार झाले की असं म्हटलं जातं की स्वाती नक्षत्राचा पाऊस जर शिंपल्यात पडला तर त्याचे मोती तयार होतात चांगले. तसंच म यांच्या बाबतीत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या नवभारत रूपी ज्ञानसागरातील जे मोती आहेत त्यापैकी एकाच एकाच्याबद्दल मी आज बोलणार आहे. सौ भारती रंगनाथ भगत ही नगर जिल्ह्यातलीच आहे. शेंडी पोखर्डी हे तिचं सासर आहे आणि अहमदनगर शहरालगत असणारं भिंगार हे तिचं माहेर आहे. परंतु नोकरीच्या निमित्तानं आई वडील इथे एन डी एमध्ये वडील सर्व्हिसला असल्यामुळे त्यांचा रहवासही इथेच होता आणि पर्यायानं त्या आमच्या शाळेमध्ये ती मुलगी शिकत होती. पहा, ही विद्यार्थिनी भारती रंगनाथ भगत नुकताच तिला आता बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे चार दिवसापूर्वीच तिला महाराष्ट्र शासनाचा शासनातर्फे कला शिक्षक, विशेष कला शिक्षक गौरव पुरस्कार मिळाला. आणि ती शिक्षिका म्हणून जर कोणता असेल तर लोयला हायस्कूल पाषाण, तालुका हवेली, जिल्हा पुणे या ठिकाणच्या शाळेमध्ये कला शिक्षक सहशिक्षिका म्हणून काम कर सहाय्यक शिक्षिका म्हणून काम करत आहे. अर्थात हे काम करत असताना शिक्षिका आहे ती, आम्ही शिक्षिकाच होतो, शिक्षक होतो. हे काम करत असताना किती नेकीनं, किती कष्टानं काम करावं लागतं हे आम्हाला माहिती आहे. ये हृदयीचे ते हृदयी जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये आपण ओतत असतो तेव्हा जो आनंद मिळतो ना तो काही वेगळा असतो आणि तोच आनंद या विद्यार्थिनीला झालेला आहे. मी माझ्यातर्फे तिला विद्यार्थिनी समजते.
विशेष म्हणजे तिचं जे कार्य आहे ते कार्य म्हणजे विशेष कला शिक्षक असं म्हटलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की तिला तिने आनंददायी शनिवारकृती पुस्तिका हिची निर्मिती केलेली आहे आणि पुस्तिकेची निर्मिती करून मुलांना या कला विषयामध्ये कसं गुंतवायचं, कसं रमवायचं, कसं घडवायचं याचं तिला ज्ञान गवसलेलं होतं आणि ते मुलांना दिलं. समाजामध्ये जेव्हा आपण काम करतो, समाज उद्धाराचं काम करत असताना एक एक आपल्याला असा मोती पैलू पाडून घडवायचा असतो आणि ती घडवण्यात ती यशस्वी झालेली आहे. या पुरस्कारात तिला महाराष्ट्र शासनातर्फे जो कला शिक्षक म्हणून पुरस्कार मिळाला ना, त्या पुरस्कारामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार तिला तो प्रदान करण्यात आलेला आहे. पहा, मुंबई इथे त्या कार्यक्रमाचं नियोजन झालेलं होतं. आणि विशेष म्हणजे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आमच्या शा शाळेचे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचेही अध्यक्ष आहेत विशेष म्हणजे. आणि या ठिकाणी सध्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या हस्ते आणि शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे साहेब यांच्या हस्ते तिला हा शिक्षण क्षेत्रातील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत, सर्व मान्यवर होते, आयुक्त होते, मंत्री होते, इतर शाळेचे तिचे काही विद्यार्थी होते, काही शिक्षक होते, पालक होते आणि त्यांच्यासमोर हा खूप मोठं अनुदान तिला मिळालेलं आहे. त्याचा उल्लेख मी करत नाही, पण अनुदानापेक्षा तिला जो हा महाराष्ट्र राज्याचा पुरस्कार मिळाला तो गौरवास्पद पुरस्कार मिळालेला आहे. आणि म्हणून तिची ती दुसरं एक उत्तम काम केलेलं आहे, ते काम म्हणजे आषाढवारी आळंदी ते पंढरपूर साक्षरता वारी याच्यामध्येही तिचा सहभाग होता. हे काम इतकं साधं आणि सोपं नाहीये. अशा प्रकारचं कार्य करून या विद्यार्थिनी हा जो पुरस्कार मिळाला आहे त्याबद्दल मी माझ्या शाळेच्या वतीने, सर्व शिक्षकांच्या वतीने तिला मानाचा मुजरा करते म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण त्याचं असतं, गुरु चेला जेव्हा सवाई होतो तेव्हा गुरूंनाही मनोमन आनंद होतो. अशा प्रकारची ही भारती रंगनाथ भगत हिनं आपलं कार्य बजावलेलं आहे. सामान्य परिस्थितीतून आलेली, शेतकरी कुटुंबातून आलेली, मध्यमवर्गीय परिस्थिती आणि मध्यमवर्गीय परिस्थिती असताना सुद्धा त्याच्यातून या नवभारतमधून या नवभारतचे जे अनेक मोती घडले गेलेले आहेत त्याच्यातच ही विद्यार्थिनी एक तयार झालेली आहे. विशेष म्हणजे आमच्या शाळेजवळच राहणारे दुसरे सामाजिक कार्यकर्ते गणेश गवांडे आणि नीलिमा गवांडे यांची ती भाची आहे. सतत काहीतरी धडपड करायची हाच यांचा म्हणजे उद्योग म्हटलं तरी चालेल. म्हणजे आपलं कामकाज करून पोट सांभाळून समाजाचं ऋण फेडण्यासाठी जे प्रयत्न करतात ते गणेश गवांडे आणि नीलिमा गवांडे या सतत करत असतात. त्यांच्याकडून मला तिचा परिचय मिळालेला होता आणि मध्यंतरी एकदा आमची भेटही झालेली होती स्नेहसंमेलनामध्ये किंवा गेट टुगेदर केलं त्यावेळेला, त्याही वेळेला आमचं तिथं बोलणं झालेलं होतं. पण काल जेव्हा ती बातमी ऐकली मनोमन आनंद झाला. अशा ह्या भारती भगतला उत्तरोत्तर खूप सारे पुरस्कार मिळत आणि तिच्या हातून शाळेची, विद्यार्थ्यांची, समाजाची सेवा घडो एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी थांबते.